परभणी जिल्ह्यातील जिंतूर तालुक्यातील वस्सा सर्कलमधून या ठिकाणी आताच उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आलेला आहे. दरम्यान या ठिकाणी दोन पंचायत समिती गणमधून देखील उमेदवारी अर्ज दाखल कर दरम्यान या ठिकाणी उमेदवार आणि त्यांचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत.
परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री आदरणीय मेघनादिदी बोर्डीकर आणि जिल्ह्याचे चाणक्य नीती असणारे आदरणीय बोर्डीकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली मी आज मी सौ मनीषा अभिजित पारवे वस्सा गटाची उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. हा वस्सा गट हा ग्रामीण भागातील महिलांच्या ज्या समस्या असतात त्या महिलांच्या संदर्भात अ, ज्या काही समस्या आहेत त्या अनुषंगाने मी अ, मंत्री साहेबा आदरणीय मेघना दिदी यांच्या सहकार्याने त्या महिलांच्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न करीन आणि तसेच अ, ग्रामीण भागातील पाणी, वीज आदी ज्या अ, मूलभूत समस्या असतात त्या अनुषंगाने परिपूर्ण प्रयत्न करेन.
जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या होऊ घातलेल्या निवडणुकीमध्ये वस्सा गटामध्ये मराठवाड्याचे नेते माजी आमदार रामप्रसादजी बोर्डीकर साहेब व परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री तसंच महाराष्ट्र राज्याच्या राज्यमंत्री मेघना दिदी बोर्डीकर यांच्या आशीर्वादानं वस्सा गटामध्ये मनीषाताई पारवे आणि सरिता नागरे यांचा आज फॉर्म दाखल झालेला आहे. ज्यावेळेस आम्ही भाजप पक्षात प्रवेश केला त्यावेळेस मेघना दिदीला एकच म्हणलं होतं की मी राजकारण हे सर्वांना जमत नसते, राजकारण फक्त एक दहा वीस लोक करू शकतात, जिल्ह्याचं एक प्रतिनिधित्व करू शकतात, पण माझ्या जिंतूर तालुक्यासाठी सर्वसामान्य शेतकऱ्यासाठी तुम्ही जर पाण्याची उपलब्धता करून देत असाल तर आम्ही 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 आमचा ग्रुप तुमच्या भाजप पक्षासाठी काम करायला तयार आहे. माझ्या गटाची किंवा गणाची चिंता न करता येणाऱ्या जिल्हा परिषदमध्ये पस्तीस ते चाळीस सदस्य कसे निवडून येतील याच्यासाठी आम्ही अहोरात्र प्रयत्न करणार आहे. जिंतूर तालुक्याचा राहिलेला विकास, त्यासाठी सर्वसामान्य माणसाला विकास करण्याची ही जी संधी आज महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवाभाऊ व केंद्रातले नेते माननीय मोदी साहेब यांच्या कृपा आशीर्वादानं जर परभणी जिल्ह्याचा किंवा मराठवाड्याचा विकास होत असेल तर सर्वांना मी एकच विनंती करतो की आपण सर्वांनी जो जिल्हा परिषद मध्ये चोपन्न गट आहेत त्या चोपन्न गटातल्या प्रत्येक कमळाच्या चिन्हासमोर प्रत्येक सदस्याला चांगल्यात चांगल्या बहुमतानं निवडून आणून द्यावं ही मी सर्वसामान्य नागरिकांना विनंती करतो. तसेच येणाऱ्या जिल्हा परिषद मध्ये जिंतूर तालुक्यात जास्तीत जास्त आम्ही जे बोललो ते करून दाखवू. आज हा बोलण्याचा विषय नाही, पण जर जिंतूर तालुक्याचा विकास साधायचा असेल तर आपल्याला जिल्हा परिषद पंचायत समिती ताब्यात लागेल. त्यामुळे आपल्या जिल्ह्याच्या पालकमंत्री सर्वसामान्य ग्रामपंचायत सदस्यापर्यंत किंवा ग्रामपंचायतच्या सरपंचापर्यंत निधी कसा पोहोचवता येईल हा प्रयत्न आपण त्याच्यातून करू. मी जिंतूर तालुक्यातल्या प्रत्येक विनंती करतो की माणसानं चा वाहत्या प्रवाहात राहिलं पाहिजे. विरुद्ध प्रवाहात राहिलं तर सर्वसामान्य माणसाचं नुकसान होत असते. त्याच्यामुळं जिंतूर तालुक्यातील किंवा परभणी जिल्ह्यातील चोपन्न गटातील प्रत्येक सदस्याला ज्याच्या समोर कमळाचं चिन्ह आहे त्या चिन्हासमोर बटन दाबून बहुमताने विजय करावा. आणि त्याच्यात त्याच्यात मी एक सांगू इच्छितो, माझ्या गटातून चोपन्न जे गट आहे परभणी जिल्ह्यात, सर्वात जास्त या गटातील मनीषाताई पारवे यांना कमीत कमी दहा ते बारा हजार मतांनी निवडून आणण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहे.
या ठिकाणी वस्सा जिल्हा मधून उमेदवारी अर्ज करण्यात आले. या ठिकाणी उमेदवार प्रतिनिधींनी देखील आपल्यासोबत संवाद साधला. या ठिकाणी नागरे साहेब यांनी असं सांगितलं की सन्माननीय पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांनी आम्हाला आश्वासित केलं होतं की जिंतूर तालुक्यात सर्वात मोठी जर शेतकऱ्यांची समस्या काय असेल ती पाण्याची समस्या आहे आणि पाण्याची समस्या म्हणजे धरण आहे उशी आणि कोरडं आहे घशी अशी गोष्ट झालेली आहे. त्यामुळे त्यांनी या ठिकाणी दिदीसोबत एक विषय ठेवला होता की धरणातून जे डावे आणि उजवे कालवे काढावे, जेणेकरून जिंतूर तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांना पाणी भेटेल आणि बारा महिने शेती होईल आणि शेतकऱ्याचं उत्पन्न वाढेल. त्यामुळे दिदींना देखील विधानसभेमध्ये देखील हा प्रस्ताव मांडलेला आहे. लवकरच या ठिकाणी डावे आणि उजवे कालवे दोन्ही होण्याची शक्यता वर्तविण्यात येत आहे. पण त्यांनी आता उमेदवारी अर्ज दाखल केलेले आहे. तसेच दुधगाव असेल, वस्सा असेल, या सर्कलमध्ये जेवढे पण विकास कामं राहिलेली ती विकास कामे देखील पूर्ण करणार असल्याचे यावेळेस उमेदवारांनी सांगितलेलं. उद्याच्याला एकवीस जानेवारी रोजी शेवटचा दिवस आहे. आता सध्या घडीला जिंतूर निवडणूक विभागाकडे पाच ते सात जिल्हा परिषद व सात आठ दाखल केले. शेवटच्या दिवसापर्यंत उमेदवारी येतात हे बघणे महत्त्वाचे ठरेल. जिंतूर SAR NEWS चॅनलची बातमी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, सबस्क्राईब करा. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी मी शेख अलीम.